आडवा करतस तू.
ह्या सोन्यासाठी काय माहित होतं मला. अरे बंटी आताच्या लग्नात गेलेला त्या बंटी आताच्या लग्नात.
अरे नाही रे, जास्त पैसा जास्त येऊ लागला.
एक इकडे एक पंखा इकडे नाही रे.
आता यांचे दादूकडे तुम्ही आलावाई नवरी बघण्यासाठी आला आहे ना? हा, मग नवरी दाखवलं बघायला आहे ना?
आता हा.
तिकडे पण बाहेर.
मुलगी पसंत आहे, मग जाऊ दे आतमध्ये. तुम्हाला पोरगा बघायचा आहे ना? ए सोन्या, दाखवा दाखवा. ये पुढे. नमस्कार.
नाव सांग.
Aditya Ashok manyar.
शिक्षण?
शिक्षण 12वी.
व्यवसाय?
नोकरी.
पसंत आहे काय गावाला?
आणि काय विचारायचं, काय विचारायचं आहे काय?
पसंत आहे, पसंत आहे.
हा? पसंत आहे ना?
पसंत आहे ना?
हा? मग आता जो मुली मुलगा पसंत आहे, ते पसंती आहे, त्यांचा देना घेना काय तुमचा?
मागो मागे झालेला आहे.
हा? झालेला आहे ना? सगळी हयात मुद्दे झालेला आहे. दावापर्यंत काय येता कामा नाही. प्रत्येक जर काही चूकभूल झाली तर एका मागे समजून घेऊन त्याच्या कार्य पार पाडायचं आहे. मग आता तुम्ही कसल्या तयारीने आला बाय? साखरपुड्याच्या. मग साखरपुड्या चला बुवा, साखरपुड्या तयारी मांड बाहेर.
भाजी भाजी मोबाईल जातो आबा गेला, डबल गेला. नाही नाही, काय उभा राहणार बाहेर? कोण कोण बघतोय आता. हा मग हो, हा घ्या घ्या.
काय?
पार्टीने आला हो ना.
ते पाच जण येणार आहे.
बाई माझी आई, तू सुज्ञ, आम्ही अज्ञान, 12-5 मिळून करतो झापसाल माझी आई. आज तुझ्या मतान जो कोण पुरुष आला, ज्यांना कुटी मारला, मट्टी बांधला, गावघर चतुर्सीमा साधला, त्या पुरुषाच्या मतान आज तुझ्या भंगल्या वसाच्या मतान, विठ्ठला देवीच्या मतान, पावना देवीच्या मतान, आज मय मार्केच्या मतान, हे चारी शिपायांच्या मतान, गांगोच्या मतान, रामनाच्या मतान, कवाड्या बाबाच्या मतान, वीराच्या मतान, आज साती आसरा कडेच्या मतान, महापुरुषाच्या मतान, बाळवटाच्या मतान सर्व दैवतान तुम्ही राठी भरून घ्या माझी आई. हा बळवंत जाधव याने आपल्या मुलाचा आज कार्य शुभ मुलीचा शुभ कार्य येवजलं नाही. आज आपला साखरपुड्याचा मान भरलेला आहे, त्याप्रमाणे आपला तुका नारळ ठेवलेला आहे. ह्या नारळावर तू राजी होऊन आज फेटा बांधून येऊन कार्य निर्विघ्न पार पाडून द्या. काय त्यांच्या घाई करा, व्यवस्थित अवलादी पुरुष कार्याचा मालक सामील करा. तुम्ही सर्व दैवता सामील होऊन त्याचा कार्य आपल्या युगपासना बरं रखवलदार कार्य आपला व्यवस्थित पार पाडून द्या. नारळ ठेवला पावन करून घ्या.
<coughs> बाय स्वामी मरता महादेवा तू सुज्ञान लेको आजार मान्य करून घे. बा अशोक मान्या त्याचा मुलगा बा Aditya म्हणू पहिले लग्न कडे येवडलाय. आज लेकर पूर्णाचे पहिले बाबा बलवंत जाधव लेके मुली भाव देत होतं त्या आज बाबा पूर्णाचे साखरपुडा लेकर आलेले आहे. त्यामुळे साखरपुडा नालावा पुरवला आहे आणि तू राजो त्यावर 12 बाताचं विडं काढलं बारा मान्य करून घे. कारण काल राजी करून आणि घरचा आकार राजी करून तर तो राजी करून आणि लेकाचा माव राजी करून हे सर्व बोल मोकळं करून आज एकाचे एक पाचात भंजी करून तो लोक साखरपुडा कार्यक्रम एवढला आहे. तुझ्या माता त्या विष्णू महाकाळात एकमत करून आज कार्यक्रम निर्वळ पार मारतो तरी काय पाडता पडो पुढचा पाडतो मागून खराबा राजी करून 18 मोठं कुटुंबाचा मुलामास एकमत करून मुंबई मुलामास लवकर ह्यान द्या केल्या करता यायचे नाच घातावरून संभा कसा पुरवून घे.
झालं ना तुमचं?
हा
आम्ही ठेवलेलं आहे बघा.
<coughs> बाय स्वामी माझ्या तर मान्य करून घे. बा बलवंत जाधव गा माझा कुणगाव ना लेकीच्या पण मुलीचं साखरपुडा एवढला बा तुझ्या लेके बाबा अशोक बाबा मान्य त्याच्या मुलगा घेत होतं बा साखरपुडा कार्यक्रम एवढला त्यापूर्वी नालावा पुरवला नाला तू राजेऊन तुझ्या माताच्या विष्णू का आता आज एक मत करून आज एवढं साखरपुडा कार्यक्रम निरो पा म्हणतो तरी काय पाडता पुढं पुढचा पाडतो मागून खराबा राजी करून आज सगळं बोल मोकळं करून आज एकाच एक पाताच पंची करून एवढं कार्यक्रम निरो पा मारतो नालावा पुरवला आपले सांभाळ करे बांध राखबाय.
अशोक.
हा सेव कर झाला.
इकडे बघा फक्त, इकडे मोबाईल कडे बघा.
All the best, पाडू नको.